आम के जूस कहते हैं वो खुद के लिए हो ना बजे उसे कंजूस कहते हैं वेळ कमी आहे बोलायचं भरपूर आहे सर्वजण आराम करत होते पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आवाज प्रत्येकाच्या कानापर्यंत केल्यानंतर बरेचसे नागरिक के या ठिकाणी सभा ऐकण्यासाठी आलेले आहेत महाराष्ट्राचे आराते दैवत छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्मानिय राजसाहेब ठाकरे व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार डॉक्टर अनुषदा पाटील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उत्तर महाराष्ट्र खांदेचे खानीचे मैदान मैदान तोफव्होकेट जमीलदादा देशपांडे समोर बसलेले सर्व माता भगिनी आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रत्येकाने विषय सांगितलेला आहे बराच कि या रामेश्वर कॉलनी मध्ये काय काय चालू आहे या ठिकाणी तुम्हाला सर्वांना माहिती असेल महानगरपालिकामध्ये विरोधी पक्षनेता कोण असतो आणि महानगरपालिकेचा महापौर कोण असतो या ठिकाणी आम्ही त्यांच्यावरती टीका टिप्पणी करण्यासाठी आलेलो नाहीये पण जनतेला समजायला पाहिजे की महापौर कोण पाहिजे विरोधी पक्षनेता कोण पाहिजे महापौराच काम असं की सार्वजनिक ठिकाणी जाऊन ज्या ज्या नागरिकांच्या समाज असतील त्या त्या रस्त्यांचे काम करायचे शौचालयाचे काम करायचे स्वच्छता गृहांचे काम करायचे रस्त्यांचे काम करायचे प्रत्येक नागरिकाची या ठिकाणी समस्या सोडायचं काम त्यांचं असतात आणि त्यांना विरोध करायचं काम विरोधी पक्ष नेत्यांचं काम असत पण या जळगाव शहराला लाभलेले महापौर या ठिकाणी एकाच घरामध्ये विरोधी पक्ष नेता असून सुद्धा त्यांना विरोध करत नव्हता याचाच विषय तुम्ही समजून घ्या नागरिकांनो की ज्या ठिकाणी आपण शासनाच्या मूलभूत सुविधा आणत असतो कोणत्याही काम आणत असतो त्या ठिकाणी त्या कामाचा मोबदला आपल्याला मिळाला पाहिजे आता मागच्या वेळेस महापौर त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर आहुजा नगरमध्ये एका ठिकाणी आपले महापौर गेलेले होते की नागरिकांनी त्यांना काहीतरी आता विधानसभेचा प्रचार करण्यासाठी केले असतील त्या ठिकाणी तिथल्या नागरिकांनी सांगितलं की ताई आमच्याकडे रस्ते झालेले कटारी झालेले नाही कोणत्याही सुख सुविधा आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत आता महापौरताईने अडीच वर्ष त्यांचा कार्यकाळ होता कार्यकाळामध्ये त्यांनी ते काम करायला पाहिजे होत परंतु तिथल्या नागरिकांसह आपल्या जळगावचे ताई आयुक्तांना निवेदन द्यायला गेले तुम्ही महापौर असताना काम नाही करू शकले आणि महापौरावरतून खाली उतार झाला त्या टायमाला तुम्ही निवेदन द्यायला जातात हे पब्लिक पागल नाहीये त्यांना समजतं तुम्ही काम करायला पाहिजे होते आणि तुम्ही स्वतः निवेदन द्यायला जातात हे सर्व चुकीचं आहे हा झाला रामेश्वर कॉलनीचा भाग या ठिकाणी आता हे रस्ते झाले आमचे संदीप भाऊनी सांगितलं की हा रस्ता कशामुळे झालेला आहे या ठिकाणी मी पण होतो सात आठ महिन्यापूर्वी मामांना फोन केला इथं आंदोलन केलं सर्व नागरिकांनी मामाला कमीत कमी उन्हामध्ये पाच तास या ठिकाणी बसवलं तुम्ही रस्ता तयार करा तो परत आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही मामाने आश्वासन दिले की तीन दिवसामध्ये मी रस्त्याचं काम चालू करतो चाँगी चाँगी कि ते रस्त्याचं काम याच्यासाठी अडकलेलं होतं की मला किती टक्के मिळतील आणि यांना किती टक्के मिळतील सभापती पुढे यायचे महापौर पुढे यायचे राजबाब पुढे यायचे इथले नगरसेवक यायचे ते म्हणायचं राजमामाच्या अंतर्गत चा कधी रस्ता झाला तर राजमामाला वोटिंग जाईल शिवसेनेच्या माध्यमातून रस्ता झाला तर शिवसेनेला वोटिंग जाईल इथले जे सभापती आहेत त्यांचं म्हणणं होतं की तीन नगरसेवक विरोधी पक्षवाले आहेत आणि मी भाजपावाला आहे आहेत त्यांना कधी मतदान झालं तर मला मतदान महानगरपालिकेला पडणार नाही अरे तुम्ही नागरिकांचा विचार नाही करत येत तर तुम्हाला मतदान कसं पडेल या ठिकाणी आपले संकट येऊन गेले होते मागच्या वर्षी मी या रामेश्वर कॉलनीला सिंगापूर करून दाखवेल आता महाप आता संकट मोचकांचं असं काम झालंय त्यांचं त्यांचा सोडण्याची इच्छा सुद्धा होत नाही तर ते, ते आपल्याकडे संघापूर कशाला करायला येतील कारण की स्वतः त्यांचे उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले की मी कोणत्या तोंडाने ज्या नागरिकांकडे मतदान मागायचं आणि कोणत्या तोंडाने त्यांच्याकडे जायचं त्यासाठी संकट मोचन हे जळगाव मध्ये सुद्धा दिसत नाहीये ते त्यांच्या एरियामध्ये त्यांनी धबधब वाढलेली आहे की मी निवडेल का नाही निवडेल असे बरेचसे काही किस्से आहेत ह्या लोकांचे आता आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच या रामेश्वर कलनी मधून मला बऱ्याच महिन्याचे फोन आलेले होते कोरोना काळामध्ये कोणाचा बचत गटाचा हप्ता असेल या ठिकाणी बऱ्याचशा काही महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत ते तुम्हाला सांगतीलच ज्या टायमाला त्यांच्यावरती कोरोनाचं संकट वाटतं त्यांचे हप्ते थांबलेले होते बचत गटवाले सकाळी सहा वाजेला येऊन जायचे जोपर्यंत तुम्ही हप्ता देणार नाही तोपर्यंत ते घराच्या बाहेर जात नव्हते ते बऱ्याच राजकीय लोकांना त्यांनी फोन करून सांगितलं की दादा असे लोक आम्हाला त्रास देत आहेत आमच्या घरी येऊन जातात घराच्या बाहेर जात नाहीत आमच्या घरी मोठ्या मुली असतात मुलं असतात गलीमध्ये येतात आणि आम्हाला आमची नाचकी करतात तर याच्यावरती एकच सोल्युशन होत त्यांनी मला फोन केला या ठिकाणी बसलेले आहेत त्यांनी सांगितलं की दादा या ठिकाणी पंधरा वीस महिला आहेत आमच्या एरियामध्ये राजशाही जवळ की या महिलांना आहेत बचत गटवाले त्रास देत आहेत की तुम्ही या ठिकाणी या आणि आमचं सोल्युशन निर्माण करा काय करायचं ते ऐकायलाच तयार नव्हते त्याला एकच भाषेमध्ये सांगितलं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं बोलतोय तू मला कधी आता त्या घराच्या जवळपास पण दिसला तर तुला इथं दिसू देणार नाही कारण की तुला एक वेळेस बोलणं झालं दोन वेळेस बोलणं झालं तू या गोष्टीला सामर्थ्य नाही देते जवळपर्यंत आम्ही तुमचे पैसे घेतलेले आहेत आम्ही आम्ही तुम्हाला द्यायला तयार तु आहोत पण आता कोरोनाचा काळ चालू आहे त्यामुळे आम्ही तुम्हाला देऊ नाही शकत तर त्याला आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या भाषेमध्ये समजावलं त्या दिवसापासून महिलांच्या घरासमोर तो आलाच नाही हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं कार्य होत हा राहिला फक्त बजेट गटाचा विषय नाहीये होम लोन वाल्यांचा पण तोच प्रॉब्लेम असतो तुमची कोणतीही समस्या असेल की तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्याकडे येतात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी तुम्हाला कधीही सांगणार नाही की मी तुमचं काम नाही करू शकत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकार हा शंभर कार्यकर्त्यांच्या बराबरीचा एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी असतो त्यांना तुम्ही कोणतंही काम सांगा तुमचे होम लोनचा असो बचत गटचा असो दवाखान्याचा असो नोकरीचा असो पैशांचा असो कोणताही तुम्ही सांगा आता बऱ्याच कंपन्यामध्ये पगार होत नाही त्या समस्या पण तुम्ही आमच्याकडे सांगत असतात आम्ही त्या ठिकाणी फोन केल्यानंतर त्याचा तात्काळ काम व्हायला पाहिजे ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आहे हे सांगण्याचं तात्पर्य एवढा आहे की आमच्याकडे कोणताही सत्ता नाही आमच्याकडे कोणताही नगरसेवक नाही कोणताही महापौर नाही कोणताही सभापती नाही आमदार नाही खासदार नाही सामान्य राजसाहेब ठाकरेने आम्हाला सांगितलेलं आहे जनतेचा कोणताही प्रश्न असो त्याला फक्त मनसे उत्तर देणार आणि ते काम पूर्ण केल्याशिवाय आम्ही राहत नाही तुम्ही आपला कोणताही प्रश्न आणा महाराष्ट्र से निवनिर्माण सेनेकडे हा सवाल होतोच सांगायचं महत्व असं आहे की आमच्याकडे ना आमदार नाही खासदार नाही कोणीच नाही तर आम्ही आज तुमच्याकडे आलेलो आहे तुम्ही आमच्याकडे तीनशे चौसष्ट दिवस येतात आम्ही तुमच्याकडे तुम तुम एक दिवस आलेलो आहे ते पण आमच्या राजसाहेबांसाठी त्यांनी जळगाव शहराला एक सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे त्यांचं नाव आहे डॉक्टर अनुज पाटील असे हे सुशिक्षित उमेदवार आहेत ते पेशाने डॉक्टर सुद्धा आहेत शिकलेले सुद्धा आहेत जनतेचे प्रश्न पण मांडू शकतात त्यासाठी त्यांना आपल्याला येत्या वीस तारखेला अनुक्रमाने नंबर एक समोरील बटन इंजन आमचे निशाने इंजन आहे त्या समोरील बटन दाबून त्यांना भरघोस मताने आपल्याला विजय करायचं मित्रांनो यानंतर तुम्ही जे आम्हाला विजय केल्यानंतर आम्ही तुम्हाला आश्वासन देतो की संधी भाऊने आता तो विषय मांडलेला आहे संधी भाऊच्या विषयामध्ये मी पण होतो कारण की मला बऱ्याच काही संभाजीनगरवरनं फोन आले प्लॉट मालकाचे की तुमचा व्यक्ती आम्हाला असा असा त्रास देतोय आणि तो त्रास माहिती व्यक्ती त्रास माहिती या महिलांच्या सुरक्षेसाठी मधून रस्ता जो बंद केलेला आहे तो आम्हाला उघडायचा आहे या ठिकाणी डॉक्टर साहेब महिलांना प्रत्येकाला पाच पाच किलोमीटर जावं लागतं इथून पाच किलोमीटर झाल्यानंतर त्यांच्याकडे भाड्याचा खर्च बघून ज्यांच्याकडे भाड्या नसतं त्यांना पायदल जावं लागतं तर ज्या टायमाला तुम्ही आमदार होऊन जळगाव शहर आला याल पहिल्या या माझ्या माता भगिनींचा या ठिकाणचा रस्ता मोकळा करायचा हे त्यांना तुम्हाला आश्वासन द्यावं लागेल आता दुसरा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आम्ही निवडून येऊ का नको निवडून येऊ येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये जोपर्यंत आता आचारसंहिता संपली त्या टायमाला आमचे सर्व पदाधिकारी जातील आणि सर्व आणि सर्व नागरिकांनी यायचं त्या ठिकाणी आपण आपल्या स्वतःच्या हाताने जेसीबी लावून ते भिंत पाडून आपण रस्ता मोकळा करू पण आम्ही गेल्यानंतर आमच्यावरती केसेस टाकतात आम्हाला मध्ये टाकतात त्यासाठी तुम्ही पण येणं गरजेचं असतात आता थोड्या दिवसापूर्वी आजची सतरा तारीख आहे तुम्हाला एक सतरा तारखेची आठवण करून देतो मी कारण की माझ्यानंतर वक्ती बोलतील डॉक्टर साहेबांना बोलायचं आहे कारण की बऱ्याच महिलांना जरी जायचंय मी थोडा वेळ घेईल फक्त महत्वाचा विषय स्वामी समर्थाचे भक्त कोण कोण आहेत या ठिकाणी स्वामी समर्थ केंद्रामध्ये कोण कोण जात तुम्ही सर्व दादा जळगाव शहरातील स्वामी समर्थ केंद्राचा विषय कोणाकोणाला कोणाला माहिती घेतला ज्या ठिकाणी स्वामी समर्थाचा विषय सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेला तिथून सांगितलं की हे मंदिर पाडण्यात येईल या ठिकाणी ही ओपन स्पेस पूर्ण मोकळा करून द्या त्या ठिकाणी शिवसेनाकडे गेले भाजपाकडे गेले राष्ट्रवादीकडे गेले शिवसेना उभाटाकडे गेले सर्वांकडे जाऊन आले पण त्या ठिकाणी कोणीही निर्णय दिला नाही की या मंदिराला कोणी हात नाही लावू शकत त्या ठिकाणी जेसीपी होत क्रेन ने त्या पूर्ण फरलिंगा वगैरे सर्व काढायचं चा काम चालू होत त्या ठिकाणी आम्हाला फोने दहा वाजेला एक असा फोन आला की दादा आपला एक हिंदू समाजाचं स्वामी समर्थ केंद्र तुटतय पण पुढचा आम्हाला विषय माहित नव्हता की तिथे सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला होता की मंदिर पाडणार आहे पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे हिंदू धर्माचा विषय आला की पहिला आवाज हा राजसाहेबांचा असतो जसा पौणे दहा वाजेला आम्हाला फोन आला आजच्याच तारखेला सतरा तारखेला सतराच हो तारीख होती त्या दिवशी पण तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तेरा कार्यकर्ते ते स्वामी समर्थक केंद्रामध्ये गेले त्या ठिकाणी काय दगडफेक झाली आणि त्यानंतर त्या ते सतरा तेरा कार्यकर्त्यांवर ते गुन्हे दाखल झाले आणि रात्रभर आम्ही त्या ठिकाणी दोन दिवस जेलमध्ये थांबलेलं होतो त्यामध्ये मी पण होतो सातवा आरोपी मला पण त्यांनी ठरवलं होता मला पण दोन दिवस जेलमध्ये थांबावं लागलं हा अस्तेचा विषय आपला आला इतर पक्षांनी कोणीही केलं नाही नंतर मग दुसऱ्या दिवशी रविवारच्या दिवशी त्यांनी रास्ता रोका आंदोलन केला राजू मामा पण आले ताई पण आले आमचे कार्यकर्ते ते आमचे कार्यकर्ते मामाचे कार्यकर्ते मामा, मामा पण मी नाही तोडू देणार अरे त्या ठिकाणी पहिले महाराष्ट्र नवनिर्माण ते मंदिर वाचवण्याचं काम केलं श्रद्धेचं होतं त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्ते गुन्हे दाखल झाले आणि तेव्हा ते मंदिर वाचण्याचं काम झालं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद आहे मित्रांनो ज्या टायमाला तुम्ही आम्हाला संधी द्याल जडगावमध्ये आम्हाला डॉक्टर अनुदाय पाटीलच्या रूपामध्ये तुम्ही आम्हाला आमदार द्याल त्यावेळेस तुम्हाला सांगतो कोणाची परमिशन घ्यायची दादांची अपॉइंटमेंट पण तुम्हाला घ्यायची लागणार कारण की आमच्या सम्मान्य साहेबांनी पण सांगितलं सभेमध्ये सांगतात त्या आमच्या ज्या आमदार जे राहतील त्यांना त्यांना भेटण्याची तुम्हाला परमिशन घ्यावी लागणार नाही तुम्ही डायरेक्ट येऊ शकतात आणि तुमच्या ज्या समस्या असतील त्या मांडू शकतात सन्मान्य साहेबांनी आताच थोड्या दोन दिवसा पुढे महाराष्ट्राचा आराखडा आता तुम्हाला दाखवलेला असेल तुम्ही वाचलेला असेल मग कदाचित तरी आराखडामध्ये शैक्षणिक शिक्षण ज्या ज्या महत्वाच्या सुविधा आहेत गड किल्ले वगैरे जे पण असतील ते त्या आराखडे मांडलेले आहेत हे असे आहेत एकमेव कि ते महाराष्ट्राचा विचार करतात हे बाकीचे म्हणतात उपाट्या गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे ते म्हणतात आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधू अरे आपले जे मुलं असतील आपल्याला तर ठीक माहिती गड किल्ले सुधरायचे पण या उपाटा सेनेला त्यांना माहिती नाही की मंदिर बांधून आपल्याला मंदिरात पूजा करायची साहेब महाराजांची आपल्याला महाराजांचा इतिहास आपल्या मुलांना सांगायचा आहे की जेणेकरून त्यांच्या पुढच्या पिढीला सम्झे, की आपला महाराज कोण होता आपला राजा कोण होता हे आमचे साहेब सांगतात या ठिकाणी बोलण्यासारखं बरंच काही आहे मला बोलण्याची संधी दिली एक महत्वाचं असं की आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये साधारण कार्यकर्त्याला सुद्धा बोलण्याची संधी मिळते तुम्ही मोठ्या मोठ्या व्यासपीठावरती बघा त्यांना मंत्री महोदयांना बोलावं लागतं आमदारांना बोलावं लागतं नगरसेवकांना बोलाव साधारण कार्यकर्त्यांना नाही ना बोलावं लागत तर यासाठी मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने संधी दिली सन्मान्य राज साहेबांनी संधी दिली मला बोलण्याची या ठिकाणी मी बोललो त्यामुळे मी सर्वांचा आभार मानतो इथं थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र